नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी सागर चव्हाण आपणा सर्वांचं ट्युरॉन न्यूट्रिशन प्रायव्हेट लिमिटेडमध्ये सहर्ष स्वागत आहे. आज आपण या ठिकाणी सिद्धेवाडी गावामध्ये आहोत. तर हा आमचे शेतकरी बंधू बाळासाहेब चव्हाण यांचा प्लॉट आहे. हा एसएसचा प्लॉट आहे आणि हा पूर्ण तुम्ही बघायचं झालं तर हा जो प्लॉट आहे खडक आहे आणि त्याच्यावरती ही माती भरलेली आहे. तर पाठीमागं 2-3 वर्ष असा प्रॉब्लेम होता की साधारण 70-80 दिवसाच्या आसपास फॉस्फरस अपटेक न होणं, पुढे जाऊन potash अपटेक न झाल्यामुळं काडी न पिकणं. तर हा आम्ही 2 वर्ष इथं प्रॉब्लेम फेस करत होतो. तर गत वर्षी आम्ही सुरुवातीलाच 70-75-80 दिवसाच्या आसपास आम्ही हा रॉयल के ट्युरॉन न्यूट्रिशनचा रॉयल के potash mobilising bacteria आणि त्याच्यानंतर आम्ही 85-90 दिवसाच्या आसपास एकदा रॉयल के हा आम्ही ड्रिपच्या माध्यमातून दिला. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता त्याचा रिझल्ट रॉयल केचा. तर पूर्णपणे तुम्हाला ही काडी पिकलेली दिसत्या, माल एकदम असा कडक आणि तुम्हाला बघायचं झालं तर बघू शकता हा पूर्ण क्रंची आणि गर भरलेला आहे. आणि कलर पण या ठिकाणी बघू शकता तुम्ही, गर लस्टर कलर आणि एक नंबर अशा चांगल्या क्वालिटीचा प्रतीचा माल झालेला आहे. द्राक्ष या ठिकाणी रेडी झालेले आहेत हार्वेस्टिंगसाठी. आणि हा रॉयल केचं ड्रिपच्या माध्यमातून वापरायचं प्रमाण एकरी 200 ग्रॅम आहे. तर हे जे आहे रॉयल के आहे, डेक्स्ट्रोज बेस आहे, याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचा गूळ वगैरे मिक्स करून सोडण्याची काही गरज नाही. आणि हा एकरी 200 ग्रॅम तुम्ही वापरू शकता. 80-85 दिवसाच्या आसपास आता जर आपण वापर केला तर आपल्याला पुढे जाऊन 115-120 दिवसाच्या आसपास, आता ह्या 115 दिवसाचा प्लॉट आहे, तर या ठिकाणी हार्वेस्टिंग हा रेडी झाला आहे. 4 ते 5 दिवसामध्ये हा पूर्णपणे हार्वेस्टिंग होईल. धन्यवाद.